गावकऱ्यांनी जे म्हणलेलं आहे त्याची माहिती मला माहि-, मला वाटतं मी यापूर्वी ते वाक्य वापरलेलं आहे, मी माहिती सुद्धा दिलेली. त्याच्यामध्ये <clears throat> प्लॅन असा ठरला होता की संतोष देशमुखला उचलून न्यायचं, कळंब येथे न्यायचं. कळंबमध्ये एक महिला तयार करून ठेवली होती, कळंबमध्ये कळंबमध्ये महिला तयार करून ठेवली होती, तिच्याबरोबर काहीतरी झटापट केल्याचं दाखवायचं आणि आम्ही याला मारलं याचं समर्थन दा-, करायचं, अशा प्रकारचा प्लॅन होता. आणि म्हणूनच मी म्हणतो, परंतु त्यांचा प्लॅन काय झालं, दैठणा गावाच्या अलीकडंच संतोष देशमुखचा अंत झाला. त्याच्यामुळं ते जो प्रकार करायचा होता त्यांना बदनामीचा, संतोष देशमुखच्या, तो बदनामीचा प्रकार त्यांना करता आला नाही. आणि आज मला वाटतं गावकऱ्यांनी हेच सांगितलं असावं.
आज अजून एक कृषीच्या संदर्भात देखील एक बाजू ही आहे, म्हणजे हे प्रकरण सगळं आहे, दुसऱ्या बाजूला कृषी संदर्भात जो अहवाल आलाय त्याच्यामध्ये देखील जी वाढीव दरानं खरेदी झाली त्याच्यावर देखील ठपका म्हणजे त्या सगळ्या जे अभ्यासक आहेत त्यांनी ठेवलाय, म्हणजे त्याच्यात देखील ते कुठं ना कुठं दोषी सापडतात अशीच काहीशी वस्तुस्थिती पाहायला मिळते.
हे बघा, मी मागील आठवड्यात एक पत्र कृषी आयुक्ताला दिलेलं होतं, दुसरं एक पत्र मी रस्तोगी साहेबांना दिलं. मला वाटतं ते सुद्धा व्हायरल झालंय, बाहेर, अ, लोकांच्या पर्यंत आलंय. परंतु हा जो प्रकार आहे, कृषी विभागाचा जो घोटाळा आहे तो किती बेमालूमपणे करण्यात आलेला आहे आणि महाराष्ट्रातल्या तमाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना फसवण्यात आलंय. त्याच्यानंतर तिथले रेट कार्ड्स काय आहेत, कोणाच्या पोस्टिंगचे काय, हे मी परवा सांगणार आहे. कारण उद्याच्याला शिवजयंतीचा आपला राजाचा चांगला दिवस आहे, त्याच्यामुळं शिवजयंतीच्या आदल्या दिवशी मी बोलत नाही. मी वीस तारखेला याचा पर्दाफाश करेल आणि त्याच्यात कोण कोण अधिकारी जबाबदार आहे, मंत्री कोणते जबाबदार आहेत, हे सगळं परवा सांगेल.